Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
झालेल्या आरोपांची पर्वा न करता आमदार संग्राम जगताप वकिलांच्या मोर्चात सहभागी. आढाव दाम्पत्यांच्या खुनाच्या निषेधार्थ हा मोर्चा आज सबंध अहमदनगर जिल्हा न्यायालयातर्फे आयोजित केला होता. त्या मोर्चामध्ये सहभाग घेत वकिलांना प्रोत्साहन देत पहिल्या दिवसापासून साथ देणारे अहमदनगर शहराचे आमदार संग्रामभैया जगताप आज हे जाहीर पाठिंबा देत मोर्चामध्ये सहभागी झाले. असा आमदार होणे नाही. राहुरीमधील खून प्रकरणात नाव आलेले असताना देखील सबंध वकील बांधवांच्या सोबत राहून त्यांना पाठिंबा दिला. मोर्चामध्ये सहभागी होऊन वकिलांच्या खांद्याला खांदा देत अहमदनगर कोर्ट ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी मोर्चामध्ये सहभाग घेतला. पत्रकार निखिल वागळे यांनी जाहीरपणे आमदार संग्राम जगताप यांच्यावर टीका केली होती. त्या टीकेला न जुमानता आमदार संग्राम जगताप निर्भीडपणे आज मोर्चामध्ये सहभागी झाल्याने चर्चेला उधाण आले आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, Savedi, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.